मोठ्या प्रमाणावर ज्या रक्तदान शिबिराला प्रतिसाद आहे रक्तदात्यांचा, कार्यकर्त्यांचा, असं रक्तदान शिबिर या ठिकाणी चालू आहे. गेल्या आठवड्यामध्ये आम्ही पनवेलच्या विविध शहरांमध्ये शैक्षणिक दाखले वाटपाचा सोहळा केला. त्यापूर्वी पीजे म्हात्रे विद्यालय नावडे या ठिकाणी रोजगार मेळावा केला. परवाच नाट्यगृहामध्ये आपण पनवेलमधील गुणवंतांचा, यशवंतांचा सन्मान सोहळा आणि त्यांना त्यांच्या आयुष्याला आकार देण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी प्रशांत देशमुख यांना आमंत्रित करून शिवव्याख्याते तो कार्यक्रम केला आणि आज आपण रक्तदान शिबिराचा हा अतिशय भरगच्च सोहळा बघताय. समाजाप्रती आपली जी बांधिलकी आहे ती जपत सातत्यानं काम करत राहण्याची शिकवण शेतकरी कामगार पक्षामध्ये कार्यकर्त्यांना दिली जाते आणि त्या अंतर्गतच या ठिकाणी हा कार्यक्रम आहे. आमचे तालुका चिटणीस राजेश केणी आणि रक्तदानाच्या क्षेत्रामध्ये काम करणारे शेतकरी कामगार पक्षाचे जे सारे कार्यकर्ते आहेत त्या मंडळीने अतिशय मेहनतीनं हा रक्तदान सोहळा आयोजित केलेला आहे, शिबिर आयोजित केलेला आहे आणि सकाळपासून अतिशय मोठ्या संख्येनं रक्तदाते येत आहेत, रक्तदान करून जात आहेत. तेरणा ब्लड बँक या ठिकाणी या रक्तदान शिबिरासाठी आमच्या सोबत आहे. त्याचसोबत BMI वगैरेची सुविधाही या ठिकाणी केलेली आहे. विविध उपक्रमाच्या माध्यमातून कार्यकर्ता सातत्यानं कार्यरत राहिला पाहिजे आणि हे उपक्रम समाजाच्या दृष्टीनं उपयुक्त असले पाहिजेत. ही शेतकरी कामगार पक्षाची जी शिकवण आहे ती माझे तरुण सहकारी या ठिकाणी तंतोतंत अंमलात आणतायत. मला निश्चितपणानं अभिमान आहे, आनंद आहे की शेतकरी कामगार पक्षाची शिकवण पनवेलच्या या परिसरामध्ये तंतोतंत अंमलात आणण्यामध्ये आम्ही मंडळी यशस्वी.
आपण जर पाहिलं तर शेतकरी कामगार पक्षाच्या भव्य या रक्तदान शिबिराला कार्यकर्त्यांनी प्रचार प्रसार केला आणि शहरी आणि ग्रामीण भागातील जनतेचा उत्तुंग प्रतिसाद या रक्तदानाला लाभलेला आहे. काय भावना व्यक्त कराल कार्यकर्त्याप्रती आणि रक्तदात्यांप्रती?
निश्चितपणानं मी या ठिकाणी काम करणारे माझे सारे सहकारी राजेश केणी आणि त्यांच्या सोबत काम करणारे शेतकरी कामगार पक्षाचे सारेच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या शिबिराला अतिशय मोठा प्रतिसाद देणारे रक्तदाते, तेरणा ब्लड बँक या साऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करेन की एक चांगल्या उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी सारे जण एकजुटीनं युनायटेड we can एकत्र आले. एकीकृत संघशक्ती हे जे धोरण आहे, त्या तत्वानुसार रक्तदाते येत आहेत, कार्यकर्ते मेहनत करतायत, तेरणा ब्लड बँकेचे डॉक्टर्स आणि कर्मचारी मेहनत करतायत आणि एक मनाला आनंद देणारा, प्रसन्न करणारा सोहळा या ठिकाणी बीके हायस्कूलच्या या प्रांगणामध्ये साकारतोय. निश्चितपणानं अतिशय आनंददायक असा हा सोहळा.
तर रक्तदान शिबिर ऍडजस्ट करत असताना किती रक्तदाते इथे सहभाग घेतले?
आमचं टार्गेट जे आहे, 200 प्लसचं टार्गेट आहे आणि मला वाटतं फार वेळ आम्हाला त्यासाठी वाट बघावी लागणार नाही.
धन्यवाद.